नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. आणि मला एक सांगायचं आहे, कारण की माझे व्हिडिओ खूप लेट लेट होत आहेत, कारण की माझी मुलगी आहे फोर मंथची, म्हणून त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला होत नाही आणि अपलोड करायला होत नाही. मला जसं जमेल तसं मी प्रयत्न करेन व्हिडिओ टाकायचा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओ नक्की पहा. आता बघूया तिसऱ्या भागामधला दुसरा भाग. आपण स्टार्ट करूया वाचायला. चला, दुसरा भाग, सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास. भृगुश्रीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलारकालम मुनीचे वसतिस्थान शोधावयास निघाला. आलारकालम त्यावेळी वैश वैशालीस राहत होते. गौतम तिथे गेला. वैशालीस पोचल्यावर तो त्याच्या आश्रमात गेला. आलारकालमाकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सि सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. त्यावर आलारकालम म्हणाले, तुझे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादनाचे तू अगदी पात्र आहेस. आलारकालम मुनीचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अति आनंद झाला आणि त्याने उत्तर दिले, मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकोटीची दयाशीलता माझ्यावर दाखवीत आहात तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोचलेलो आहे असा मला भास होत आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून आपण मला सांगाल का? आलारकालम म्हणाले, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझा निश्चय यांच्यामुळे मी इतका उत्साहित झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. हे श्रुतश्रेष्ठा, आमची तत्त्वे ऐक. नंतर त्यांनी गौ गौतमाला सांख्य तत्त्वज्ञानाची तत्त्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनास समारोप करताना आलार कालाम म्हणा म्हणाले, गौतम, ही आमच्या तत्त्वज्ञानातील मूलतत्त्वे आहे. मी तुला ते सारांश रूपाने सांगितले आहे. आलाराम कालामने केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम आनंदित झाला. हा आपला तिसऱ्या भागामधला दुसरा भाग पूर्ण झाला आहे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. मला सपोर्ट करा आणि शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.